नमस्कार. खरं तर एक ठराविक वयानंतर लहान मुलांच्या दाताचीही जास्त काळजी घ्यावी लागत असते. अनेकदा मुलांच्या दातांना कीड लागते. कीडच्या समस्येपासून वाचण्यासाठी अनेक आईवडील आपल्या मुलांना जास्त गोड पदार्थही देत नाहीत. परंतु अनेकदा मुलांना मिठाई, गोड पदार्थ, स्वीट पदार्थ कमी केले तरीही त्यांच्या दातांना ही कीड लागत असते. जास्त करून 3 ते 5 वयाच्या जे मुलं असतात त्यांच्या दातांना कीड लागण्याची शक्यताही अधिक असते. आपण कधी हा विचार केला आहे की मोठ्यांच्या मानाने जे लहान मुलं आहेत 3 ते 5 वर्षाचे, या मुलांच्या दातांनाच कीड जास्त प्रमाणात का लागते? तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यावरचे काय कारणं आहेत आणि काय उपाय आहेत. घरी कुणीही पाहुणे आले की लहान मुलांना खूप आनंद होतो, कारण आलेला पाहुणा हा सोबत काही ना काही घेऊन येतो. विशेष म्हणजे लहान मुलांचा आवडता पदार्थ चॉकलेट्स, मिठाई. आणि अशा वेळी जर आपण योग्य काळजी घेतली नाही तर या मिठाईने दातांच्या समस्याही निर्माण होऊ शकतात. प्राथमिक शाळेत जाण्यापूर्वीच मुलांचे दात किडण्याचे प्रमाण सध्या खूप वाढत आहे. सध्या गेल्या काही वर्षांमध्ये 2 ते 5 वर्षांमधील जे मुलं आहेत त्यांचे दात किडण्याचे प्रमाण हे जास्त प्रमाणात दिसून आले आहे. किडलेल्या दातांमुळे विशेषतः त्यावर उपचार झाले नाही तर प्रादुर्भाव, चावण्यात अडचणी आणि अगदी कुपोषणासारख्या समस्याही निर्माण होऊ शकतात. कीड जर तीव्र स्वरूपाची असेल तर त्यामुळे गळू होऊ शकते आणि त्याचा मुलाच्या कायमस्वरूपी येणाऱ्या दातांवर परिणाम होतो. 2 वर्षाच्या वयात मुलाचे दात पोकळ झालेले असतील तर त्याला खूप वेदना होतात आणि त्याच्याशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. खाताना त्रास होतो, शाळेत लक्ष केंद्रित करण्यात अडचणी येतात. दात किडणे हा मुळात बहुअंगी आजार आहे. यामध्ये 3 घटकांचा समावेश असतो. त्यामध्ये पहिला आहे की दात, दुसरं कॅरिओजेनिक जीवाणू आणि तिसरं आहे फर्मेंटेबल कर्बोदके. यांच्या संयोगाचा परिणाम दातांवर किती काळ होतो हेही महत्त्वाचं आहे. चिकट अन्नपदार्थ, कठीण कँडीज या अधिक काळापर्यंत चिकट टिकणाऱ्या जीवाणूंचा स्रोत असतात. केवळ ठराविक अन्नपदार्थांमुळे दातांच्या समस्या निर्माण होतात असे नाही, तर ते घेण्याच्या वेळांमुळेही समस्या निर्माण होतात असे आढळून आले आहे. बालरोग तज्ज्ञांनी छोट्या बाळांचे दात किडण्यास कारणीभूत ठरू शकतील अशा सवयींबद्दल बाळाच्या पालकांशी बोलले पाहिजे. उदाहरणार्थ वारंवार ज्यूस पिणे, गोड पदार्थ खाणे आणि बाळाच्या तोंडात बाटली देऊन त्यांना झोपवणे यामुळे बाळाचे दातांचे आरोग्य हे धोक्यात येते आणि त्यामुळे बाळाच्या दाताला लवकरच कीड लागण्याची शक्यताही वाढते. जास्त गोड हानिकारक. दिवसभर गोड पदार्थ खाण्यापेक्षा एकाच वेळी तेवढ्याच प्रमाणात गोड खाणे वाईट आहे. त्याचप्रमाणे जेवल्यानंतर लगेच गोड खाल्ल्यास ते अधिक हानिकारक ठरू शकते. स्टार्च आणि साखरयुक्त पदार्थ मुलाच्या तोंडात बराच वेळ राहतात. कँडी किंवा टॉफीसारखे कठीण घटक बाळाच्या दातांना जास्त हानिकारक असतात. ते दाताला चिपकून राहत असल्याने सहज निघत नाहीत. Prevention is better than cure ही म्हण आपण ऐकली आहे.
किडलेल्या दातांवर उपचाराचा एक पर्याय म्हणजे रूट कॅनल ट्रीटमेंट, त्याला RCTही म्हणतात. दुधाचे दात आपोआप पडणारच आहेत आणि नाहीसे होणारच आहेत, तर RCT कशाला करायची असा विचार बरेच जण करतात. खरं तर बाळाचे दात पक्क्या दातांसाठी जागा धरून ठेवतात. म्हणजे जे दुधाचे दात असतात ते बाळाच्या जे पक्के दात येणार त्याची जागा धरून ठेवत असतात. दुधाच्या दातामागूनच पक्के दात येऊ लागतात. दुधाचे सर्व दात एका वेळी पडत नाहीत. त्यात अंतर पडले तर उरलेले दातही आपली जागा बदलून हे अंतर भरून काढतात. त्यामुळे पक्क्या दातांच्या जी पण काही संरचना आहे, अलाइनमेंट आहे, ती बिघडून बिघडून म्हणजे दात मागे पुढे येऊ शकतात. दुधाचे दात जर किडून अकाली पडले तर त्याचा बाळाच्या वाचेच्या विकासावरही परिणाम होतो. अन्न चावण्यात अडचणी येऊ शकतात. तसेच नव्याने विकसित होणाऱ्या पक्क्या दातांची जी काही अलाइनमेंट आहे ती बिघडू शकते. दुधाच्या दातांवर RCT केल्यास कायमस्वरूपी दातांसाठी योग्य जागाही तयार होते. शिवाय हिरडी व हाडांच्या ऊतींनाही आधार मिळतो. शक्य असेल तेव्हा दात काढून टाकण्याच्या तुलनेत RCT हा खूप चांगला पर्याय आहे. यामुळे लहान मुलांच्या दाताचे, जबड्याचे आणि जिभेचे जे काही कार्य आहे ते पूर्णपणे चालू राहते, व्यवस्थित सुरू राहते. यामुळे पक्के दात त्यांच्या योग्य जागेच येतात याची काळजी घेतली जाते आणि मुलांना बोलण्यातही काही समस्या येत नाहीत.